नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नोट्स कशा काढायच्या आणि कोणत्या विषयाच्या काढायच्या याच्यावरती थोडंसं बोलणार आहोत आपण. नोट्स कोणत्या विषयाच्या काढायच्या याच्यात एक दोन गोष्टी लक्षात ठेवा की काही विषय असे आहेत की ज्यांच्या अजिबातच नोट्स काढायच्या नाही. ठीक आहे, म्हणजे जे भरपूर विद्यार्थी मला मेसेजेस करत असतात, सो त्यांच्यावरून कोणकोणत्या विषयाच्या नोट्स आपल्याला काढल्या पाहिजेत आणि कोणत्या नोट्स अजिबात काढायच्या नाही, कारण त्या जेव्हा आपण नोट्स काढतो तर त्यावेळेस आपण एक दुसरंच पुस्तक बनवतो. ठीक आहे, म्हणजे पुस्तक जेव्हा आपण वाचत जातो वाचत जातो वाचत जातो आपल्याला त्याच्यातली प्रत्येक गोष्ट महत्त्वाची वाटते आणि प्रत्येक गोष्ट आपण लिहून काढतो आणि ते पुस्तक जर तीनशे पानांचं असेल तर आपल्या नोट्स दोनशे पानांच्या होतात. मग दोनशे पानांच्या नोट्स कधीच असू शकत नाही. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की नोट्स कोणत्या विषयाच्या काढायला पाहिजेत हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता कोणकोणत्या विषयांच्या नोट्स आहेत ज्या अजिबात काढायच्या नाहीत, आणि दुसरी गोष्ट की इतरांच्या नोट्स वाचायच्या क्या वाचायच्या का, की पुस्तकच वाचायची, की दुसऱ्याच्या ज्या नोट्स आहेत तर त्या वाचायच्या, की ज्या नोट्सच्या स्वरूपात जी पुस्तकं आहेत ती वाचायची. सो आपण याच्याबद्दल बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात पहिला विषय आहे पॉलिटी. ठीक आहे, त्यानंतर महत्त्वाचा विषय आहे इतिहास, त्यानंतर विषय आहे इकॉनॉमिक्स, त्यानंतर आहे सायन्स आणि त्यानंतर आहे भूगोल. ठीक आहे, आता कोणकोणते विषय आहेत की ज्यांच्या अजिबात नोट्स काढायच्या नाही माझ्या मतानुसार, की त्यांच्या नोट्स काढायच्या नाही. मग जर यांच्या नोट्स नाही काढायच्या तर मग काय करायचं, तर यांची जी काही रेफरन्स पुस्तकं आहेत याच रेफरन्स पुस्तकांमध्ये अंडरलाईन करायची, याच रेफरन्स पुस्तकांमध्ये अंडरलाईन करायची आणि नंतर त्याच्यामध्ये हायलाईट करायचं आणि तेच वारंवार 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 तेच वाचायचं. ठीक आहे, सो आपण याचं एक उदाहरण पण घेऊया. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉलिटी आहे. पॉलिटीच्या नोट्स काढायच्या नाहीत. ओके, चला आपण वेगळा पेन घेऊ. सो पॉलिटी जे आहे तर या पॉलिटीच्या अजिबात नोट्स काढायच्या नाहीत. आता पॉलिटीच्या नोट्स का नाही काढायच्या, कारण पॉलिटीमध्ये प्रत्येक शब्द आणि शब्द महत्त्वाचा वाटतो आपल्याला. जसं की पॉलिटीमध्ये काही फॅक्च्युअल डेटा नाही आहे, मग पॉलिटीच्या नोट्स तुम्ही कशाच्या काढू शकता, तर पॉलिटीच्या नोट्स तुम्ही जी महत्त्वाची कलमं आहेत तर त्या महत्त्वाच्या कलमांच्या तुम्ही नोट्स काढू शकता की ही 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 कलमं आहेत की पाचमध्ये हे आहे, सहामध्ये हे आहे, बारामध्ये, तेरामध्ये, चौदामध्ये, पंधरामध्ये, अशा कलमांच्या महत्त्वाच्या नोट्स तुम्ही काढू शकता. पण कधीही संपूर्ण पॉलिटीच्या नोट्स काढायच्या नाहीत. मग पॉलिटी वाचायचं कसं, किंवा पॉलिटीची आता आपण पॉलिटी वाचून झालं तर त्याची रिव्हिजन कशी करायची, तर लक्षात ठेवा, पॉलिटीचं पुस्तक ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला वाचता त्यावेळेस ते शब्दन शब्द त्याचा पूर्ण वाचायचा.
ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेस जेव्हा तुम्ही वाचता वाचायला जाता तर त्यावेळेस एकदा तुमचं पुस्तक वाचून झालं की पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला प्रश्न वाचायचे आहेत. हे कायम तुमच्या डोक्यात असू द्या की ज्या वेळेस तुमचं पॉलिटी आहे, या पॉलिटीचं पुस्तक वाचून झालं की एक तुमची रीडिंग झालेली आहे, एक रीडिंग झाल्यानंतर जो एक धडा किंवा एक रीडिंग म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की एक घटक तुम्ही वाचला तर लगेचच त्याचे पी वाय क्यू वाचा. लगेच त्याचे पी वाय क्यू वाचले की पुन्हा तुम्ही काय करायचं, पुन्हा त्या घटकामध्ये यायचं आणि तुम्हाला पेन्सिल आहे तुमच्याकडे, हां, हायलायटर नाही, पेन नाही, पेन्सिल घ्यायची आणि त्या पेन्सिलने तुमच्या पुस्तकामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी की ज्या प्रश्नांमध्ये विचारलेल्या होत्या, ज्याच्या ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलेले होते, जसं की बावीस जानेवारी आहे, गांधीजींनी त्यावेळेस संविधान सभेची मागणी केलेली होती, प्रत्यक्ष शब्दोल्लेख नाही जरी नसला केला तरी पण महात्मा गांधीजींनी संविधान सभेची मागणी केली. एकोणीसशे चौतीसमध्ये मानवेंद्रनाथ रॉय आहेत, त्यांनी संविधान सभेची मागणी केलेली आहे. त्यानंतर पटना अधिवेशनामध्ये काँग्रेसने मागणी केलेली होती. त्यानंतर एकोणीसशे चाळीसचं जी आपली ऑगस्ट ऑफर आहे का एकोणीसशे चाळीसची, आठवा एकोणीसशे चाळीसची आहे का बेचाळीसची आहे, तर ऑगस्ट ऑफर जी आहे तर त्या ऑगस्ट ऑफरने अंशतः भारतीयांनी घटना भारतीयांची तयार करावी असं मान्य केलं गेलं. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीसचं क्रिप्स मिशन आलं, त्यानंतर एकोणीसशे सेहेचाळीसचं कॅबिनेट मिशन आलं आणि त्यानंतर आपली जी संविधान सभा आहे तर ती संविधान सभा तयार झाली. ओके, सो या आत्ता जेवढी काही मी वाक्य बोलले तर त्या सगळ्या वाक्यांवरती प्रश्न आलेले आहेत. तर मग जेव्हा तुम्ही पुस्तकामध्ये हे आत्ता जे आपण बोललो तर वर्षानुसार कोणी कोणी संविधान सभेची मागणी केलेली आहे तर ते तुम्हाला त्या पेन्सिलने हायलाईट करायचं आहे. फक्त पेन्सिलने, सॉरी हायलाईट नाही, पेन्सिलने फक्त अंडरलाईन करायचं आहे. त्यानंतर मग जेव्हा तुम्ही आणखीन परत एकदा प्रश्न वाचायला जाल, आणखीन तुम्हाला एक गोष्ट कळेल, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा या पुस्तकामध्ये आलात, तिसऱ्यांदा या पुस्तकामध्ये आलात तर अशा गोष्टी होतील की एकोणीसशे बावीस असेल, एकोणीसशे चौतीस असेल, त्यानंतर एकोणीसशे अडतीसचं पटना अधिवेशन असेल, एकोणीसशे छत्तीसचं असेल, त्यानंतर एकोणीसशे चाळीस असेल, एकोणीसशे बेचाळीस असेल, कॅबिनेट मिशन आहे, क्रिप्स मिशन आहे, मानवेंद्रनाथ रॉय आहेत. तर हे सगळं तुमचं पाठ झालं. हे वाचल्यानंतर तुमच्या लक्षात राहणार आहे. जेव्हा तुम्ही त्याचे परत पी वाय क्यू वाचणार, बऱ्याच वेळा, जवळजवळ दहा वेळा तुम्हाला ही सगळी वाक्य जी आहेत तर ती तुम्हाला पी वाय क्यू मध्ये दिसतील आणि त्यामुळे ते जी वाक्य आहेत किंवा ते जे शब्द आहेत ते तुमचे पाठ होणार आहेत. मग यांना आपल्याला हायलाईट करायची गरज आहे का? नाही. मग आपल्याला या पुस्तकामध्ये कोणत्या गोष्टींना हायलाईट करायचं आहे, जसं की एखादा अंशतः मान्य केली गेली कोणी, तर ऑगस्ट ऑफरद्वारे भारतीयांची संविधान सभा अंशतः भारतीयांनी तयार करावी हे मान्य केलं गेलं ऑगस्ट ऑफरने, आणि क्रिप्स मिशनने पूर्णतः भारतीयांनी मान्य पूर्णतः भारतीयांनी भारतीयांची संविधान सभा तयार करावी हे पूर्णतः मान्य करण्यात आलं. सो अंशतः आणि पूर्णतः जो आहे या शब्दाला तुम्ही हायलाईट कराल.
बाकी कशाने आपण हायलाईट केलेलं आहे किंवा अंडरलाईन केले, पेन्सिलने अंडरलाईन केलंय. आता हे जे शब्द आहेत याला तुम्ही हायलाईट करणार तुमच्या हायलायटरने. ओके, सो अशा पद्धतीने हा जो महत्त्वाचा चॅप्टर आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही घटना निर्मिती जेव्हा वाचता, तर हा घटना निर्मितीचा हा सगळा भाग झाला. त्यानंतर पुढे घटना निर्मितीच्या अंतर्गत असलेल्या ज्या वेगवेगळ्या समित्या आहेत त्या समित्यांना तुम्ही अंडरलाईन कराल. या समित्यामध्ये जे अध्यक्ष होते, जे त्याचे उपाध्यक्ष होते त्याला तुम्ही अंडरलाईन कराल. आता कोणते अध्यक्ष असे आहेत आणि कोणते अध्यक्ष उपाध्यक्ष असे आहेत जे तुमच्या पाठ होत नाही त्यांना तुम्ही हायलाईट करा किंवा त्यांना तुम्ही कलरच्या पेनने अंडरलाईन करा. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला या पॉलिटीच्या पुस्तकामध्ये कुठलाही घटक जो आहे याची नोट्स काढायचे नाही. नोट्स काढायचे असतील तर महत्त्वाच्या कलमांचे नोट्स काढायचे आणि महत्त्वाची कलम कोणती ज्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलाय ती महत्त्वाची कलम, ज्याच्यावर आतापर्यंत एकदा जरी प्रश्न विचारला गेला, दोनशे एकोणसत्तर कलम असेल, दोनशे सत्तर कलम असेल, दोनशे त्रेसष्ट असेल, दोनशे बासष्ट असेल, दोनशे पंचेचाळीस असेल, दोनशे पंचावन्न असेल, दोनशे छप्पन्न असेल, दोनशे त्रेसष्ट असेल, एकोणऐंशी असेल, ब्याऐंशी असेल, एक्क्याऐंशी असेल, सगळी कलमं तुम्हाला माहिती आहेत, एकशे त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न. तर याच्यावर ज्या ज्या कलमांवर आयोगाने प्रश्न विचारला ते कलम महत्त्वाचं. तर या कलमांच्या तुम्ही नोट्स काढा. कधीही पॉलिटीच्या नोट्स काढायच्या नाहीत, कारण जेव्हा तुम्ही आता पहिला भाग आहे, दुसरा भाग आहे, तुम्ही इथे नोट्स काढल्यात, पण ज्या वेळेस तुम्ही मूलभूत हक्कांवरती येणार तर मूलभूत हक्कांवरती आल्यानंतर मूलभूत हक्क बारा नंबर व्याख्या, ठीक आहे, कोणाकोणाची व्याख्या दिलेली आहे त्याच्या तुम्ही व्याख्या हे काढल्या, पण मग तेरामध्ये जेव्हा येणार तेव्हा तुम्ही लिहिणार काय त्याच्यामध्ये, विसंगत जे काही कायदे असतात ते न्यूनतम ठरतील असं दिलेलं आहे, पण मग त्याच्यातलं एक्सप्लेनेशन जर तुमच्या लक्षात राहिलं नसेल तर मग ते तुम्ही सगळं लिहून काढणार, कारण तुम्हाला असं वाटेल की हे माझ्या लक्षात राहत नाही, मग तुम्ही ते सगळं लिहिणार. मग ते सगळं लिहिण्याच्या नादामध्ये, पॉलिटी लिहिण्याच्या नादामध्ये पॉलिटी संपूर्ण परत लिहिलं जातं. हे एक कायम लक्षात ठेवा. आणि त्यामुळे पॉलिटीचं एकच पुस्तक, त्यालाच अंडरलाईन करायचं, त्यालाच हायलाईट करायचं, त्याच्यात रंगरंगोट्या सगळ्या करायच्या, पण त्याच्या नोट्स काढायच्या नाहीत. त्यानंतर पुढचा घटक आहे आपला इतिहास. ठीक आहे, सो इतिहासाच्या सुद्धा मी म्हणेन अजिबात नोट्स काढायच्या नाहीत. इतिहासाच्या नोट्स कशा काढायच्या, किंवा जर काढायच्याच असतील किंवा तुमच्याकडे पुस्तक नाहीये, तुम्ही कोणाचं तरी दुसऱ्याचं पुस्तक वापरत आहात आणि मग तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत काही गोष्टी, तर इतिहासाच्या बऱ्याचशा नोट्स ज्या आहेत त्या बाजारात उपलब्ध असतात. सो त्या नोट्स तुम्ही एकतर घेऊ शकता. पण माझं म्हणणं असं असतं की इतिहासामध्ये नोट्स वाचण्यापेक्षा नेहमी रेफरन्स बुक वाचा. नेहमी रेफरन्स बुक वाचा का? कारण जेव्हा तुम्ही संविधान सभा वाचता किंवा संविधान सभा नाही, सॉरी, ज्यावेळेस तुम्ही सविनय कायदेभंग वाचता, कुठला घटक वाचताय तुम्ही, ज्यावेळेस तुम्ही सविनय कायदेभंग हा जेव्हा सविनय कायदेभंग, ठीक आहे, सो हा ज्यावेळेस तुम्ही सविनय कायदेभंग हा घटक वाचता तर या सविनय कायदेभंगाची जी पार्श्वभूमी असते ही पार्श्वभूमी तुम्हाला तुमच्या त्या पुस्तकामध्ये आढळते.
जी त्यावेळेस जर तुम्ही वाचली तरच तुम्हाला त्या सविनय कायदेभंग नीट लक्षात राहतो. असहकार चळवळ आहे, याच्या मागची जी पार्श्वभूमी आहे ही सगळी पार्श्वभूमी जेव्हा तुम्हाला नीट चांगली समजेल तेव्हाच तुम्हाला त्या पार्श्वभूमीनंतर सविनय कायदेभंग कुठे कुठे झाला आणि मग त्याच्यात कोणते लोक होते याची तुम्ही नोट्स काढू शकता. सविनय कायदेभंग मग वडाळ्याला झालेला आहे, मग दांडी यात्रा झाली, मग त्याच्यात किती लोक होते, कोणकोणते लोक सहभागी होते, वडाळा असेल, मालवण असेल, शिरोडा असेल, जंगल सत्याग्रह झालेला असेल, पुसदचा असेल, मग त्या ठिकाणी अणे असतील, असं सगळं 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 जे फॅक्च्युअल डेटा आहे या फॅक्च्युअल डेटाचे तुम्ही नोट्स काढाल. पण ज्या वेळेस तुम्ही त्या नोट्स वाचायला जाल काही दिवसानंतर त्यावेळेस तुम्हाला त्याच्या मागची पार्श्वभूमी आठवणार नाही. हा माझा अनुभव आहे. आणि त्यामुळे तुम्हाला इतिहासाच्या सुद्धा नोट्स काढताना भरपूर रिस्ट्रिक्शन येतात आणि त्यामुळे इतिहासाचं रेफरन्स बुकमध्येच जसं आपण पॉलिटीचं केलं तशाच पद्धतीने जिथे जिथे नावं आहेत, जिथे जिथे वर्ष आहे आणि नावं आहेत त्या सगळ्या गोष्टी तुमच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये अंडरलाईन झाल्या पाहिजेत. आणि जी नावं तुम्हाला लक्षात राहत नाही, आता सविनय कायदेभंग म्हणाला तो आपल्याला माहिती आहे एकोणीसशे तीस आहे, मग एकोणीसशे तीसला आपण अंडरलाईन करणार का? दांडी यात्रा माहिती आहे आपल्याला तीनशे एकोणनव्वद होतं, तीनशे एकोणनव्वद मैल होतं, दोनशे किती दोनशे चौसष्ट किलोमीटर होतं का दोनशे साठ किलोमीटर होतं, तर हे लक्षातच राहणार आहे आपल्या. सो त्याला आपण हायलाईट नाही करणार. पण याच्यामध्ये काहीतरी वेगळी जी माणसं असतील, काहीतरी वेगळी लोकं याच्यात सहभागी झालेली असतील, त्यांना आपण हायलाईट करायचं, कारण ते आपल्या लक्षात राहणार नाहीयेत. गांधीजींनी दांडी यात्रा सुरू केली हे काही आपल्याला अंडरलाईन करण्याची गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गांधीजींनी दांडी यात्रा सुरू केलेली होती, साबरमती आश्रमातून सुरू झाली होती, ह्याला अंडरलाईन करायचं नाहीये कारण हे आपल्याला माहिती आहे. अंडरलाईन करायचं, हायलाईट करायचं त्याच गोष्टी ज्या आपल्याला लक्षात राहत नाहीयेत, ज्या आपल्या पाठ होत नाहीयेत. सो अशाच गोष्टी तुम्हाला अंडरलाईन करायच्यात. सो आजच्या या लेक्चरमध्ये आपण दोन गोष्टी बघितल्या की पॉलिटीच्या नोट्स काढू नका, पॉलिटीला अंडरलाईन करा, जे अतिमहत्वाचे शब्द असतात की जिथे आपण चुकू शकतो त्याला हायलाईट करायचं. इतिहासामध्ये सेम करायचं आहे की इतिहासामध्ये सुद्धा जी माणसं आहेत, माणसांच्या किंवा व्यक्तींची नावं आहेत, तर व्यक्तींची नावं जी आहेत ही तुम्हाला अंडरलाईनच करायची आहेत. जे वर्ष आहेत ही वर्ष तुम्हाला अंडरलाईन करायची आहेत. ज्या महत्त्वाच्या घटना आहेत त्या महत्त्वाच्या घटना, आता मिरत कट खटला असेल तर याचं वर्ष तुम्हाला अंडरलाईनने तुमच्यामध्ये हायलाईटच असायला पाहिजे हे, कारण त्याच्यावरती चार वेळा प्रश्न आलाय. त्यानंतर लाहोर कट खटला असेल त्याचं वर्ष तुम्हाला माहितीच असायला पाहिजे. काकोरी कट खटला आहे त्याचं वर्ष तुम्हाला माहितीच असायला पाहिजे. त्याच्यातली जी नावं आहेत ज्याच्यावर दहा वेळा प्रश्न आलेत हे तुमचा हायलाईटच असायला पाहिजे. रोशन असेल, अफ-, अशफाक असेल, हां, त्यानंतर कोण आहे, रोशन, अफका, अशफाक कशामध्ये आहेत, काकोरी कटामध्ये आहेत का मिरत कट खटल्यात आहेत का आणखीन दुसऱ्या कुठल्या खटलामध्ये आहेत?
हम्म बारिंद्र कुमार घोष असतील, हे कशात आहेत, कोणत्या खटल्यात आहे, तो झाला कधी खटला, रेल्वेचा रेल्वेचा काय म्हणतो त्याला आपण, रेल्वेमधला जो खजिना लुटला गेला तो तो खटला कोणता आहे, मिरत खटखटला आहे का पुणे कराराच्या संदर्भात आहे की काय आहे? सो हे तुम्हाला त्या ठिकाणी हायलाइटच करून ठेवायचं आहे की जेणेकरून जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या गोष्टींची ज्यावेळेस तुम्ही रिव्हिजन करायला जाल, ज्यावेळेस तुम्ही परीक्षा जवळ आलेली आहे आणि तुम्हाला फास्ट रिव्हिजन करायची आहे, त्यावेळेस तुम्ही एकदा प्रॉपर पुस्तक वाचून झालं, किती वेळा एक पुस्तक वाचायचं, तर मी म्हणेन तीन वेळा एक पुस्तक वाचायचं कुठलीही अंडरलाईन न करता. आणि मग ज्यावेळेस तिसऱ्यांदा दोन वेळा तुम्ही पूर्ण वाचून काढा आणि तिसऱ्या वेळेस तुम्ही त्याच्यात अंडरलाईन करायला सुरुवात करा. तिसऱ्या वेळेस महत्त्वाच्या डेटाला, फॅक्च्युअल डेटा, कलम असतील, फॅक्च्युअल डेटा असेल, वर्ष असेल, व्यक्तींची नावं असतील, याला तुम्ही अंडरलाईन करा. आणि मग तुम्हाला असं वाटतंय की माझ्या हे लक्षात नाही राहत, तेव्हा त्याला हायलाईट करा. सो अशा पद्धतीने एकाच पुस्तकाच्या मागे ज्यावेळेस तुम्ही चार वेळा, पाच वेळा, सहा वेळा जाल तेव्हा तुमच्या त्या गोष्टी परफेक्ट होतील. आणि इथे आपल्याला सगळं परफेक्ट करायचं आहे, नुसतं वाचून परीक्षेला गेलो की सगळं निगेटिव्हमध्ये जाणार आहे, हे कायम डोक्यात असू द्या तुमच्या. ओके, सो या लेक्चरमध्ये आपण हे दोन विषय बघितलेले आहेत. पुढच्या विषयांबद्दल आपण पुढच्या विषय लेक्चरमध्ये बोलूया की कोणकोणत्या नोट्स अजून आपल्याला काढायचे आहेत आणि कोणकोणत्या नोट्स कशा पद्धतीने आपल्याला काढायच्या आहेत. ओके, सो व्हिडिओ संपायच्या आधी आपल्या ॲपवरती आपण पी वाय क्यू अनालिसिसची बॅच घेतलेली आहे, जी की कंबाईन पूर्व, कंबाईन मुख्य, कंबाईन मुख्य, गट ब, गट क, पूर्व, मुख्य, राज्यसेवा पूर्व या सगळ्याच्या पी वाय क्यू अनालिसिसच्या बॅचेस आपल्या ॲपवरती आहेत. त्याच्या संदर्भातली माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.